Anywhere you go, anywhere you go, you belong. Anywhere you say, anywhere you say, anywhere.
नमस्कार, हरिकृष्ण ज्वेलर्समध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. हरिकृष्ण घेऊन आलेत ह्या गणेश महोत्सवासाठी शुद्ध चांदीचे आपले लाडके बाप्पासाठी दागिने. त्यामध्ये आपण बघताय शुद्ध चांदीमध्ये आपण सर्वात महत्त्वाचं, आपण जर पहिले गणपती बाप्पाची खरेदी करतो तर ते मोदकपासून सुरुवात करतो आपण. तर हे कमी वजनाचे मोदक आहेत, जे जवळपास एक 150 175 रुपयापासून छोटी मोदक चालू होतात. त्याच्यानंतर 1000, 1200, 1500, 2000 पाहिजे तशी रेंजमध्ये आपल्याकडे मोदक अवेलेबल आहेत.
हे पण छान आहे हे.
हा, आता हे नवीन थोडंसं वेगळं आणलेलं आहे मोदक. ते डिश चांदीची डिश आहे, त्याच्यामध्ये आपण हे मोदक फिक्स आहे, जे आपण मूर्ती समोर ठेवू शकतो हे.
अच्छा.
तर ह्याच्यामध्ये एक दोन साईज आहेत. त्याच्यानंतर दुसरे तुम्ही मोदक बघणार तर असे गोल्ड प्लेटिंग केलेले आहेत.
अच्छा.
जनरली मोदक असे पांढरे असतात चांदीचे कलर, पण त्यावेळेस हे शुद्ध चांदीचे असून त्याच्यावर गोल्ड प्लेटिंग केलेले आहेत.
अच्छा, नवीन काहीतरी डिझाईन.
नवीन काहीतरी वेगळ्या प्रकारचं मोदक आपण ठेवलेले आहे.
हां. हां.
ह्याच्यामध्ये हे कान आहेत बाप्पासाठी, तर हेही खूप तुमची मूर्तीला खूप सुंदर दिसेल.
अच्छा.
ह्याच्यामध्ये खडेवाले आहेत, बिगर खड्याचे आहेत आणि घरगुती गणपतीसाठी आहे किंवा जर तुमची मूर्ती मोठी असेल तर त्याच्यासाठी. जे जवळपास घरगुती मूर्तीसाठी कान सुरू होतात ते अंदाजित एक 1500 रुपयापासून चालू होतात.
अच्छा.
1500, 2000, 3000. सध्या चांदीचा थोडा दर वाढल्यामुळं किमतीमध्ये थोडा बदल होत राहतोय, पण आमचा प्रयत्न आहे की कमी मजुरी आणि कमी चांदीच्या दरमध्ये चांगली वस्तू देण्याचा.
दुर्वांमध्ये पण छान आहेत बघा, छोटे छोटे वेगवेगळ्या साईज मध्ये.
हो, आता हे दुर्वा आहे तर ते 250 रुपये, 200 रुपयापासून चालू आहे. 200, 250, 300, 400 असे जशी मूर्ती असेल तशी तुम्ही ते घेऊ शकता.
आणि हे बघा मस्त फुलं बघा केवढे सुंदर सुंदर आहे. सर ह्याच्याबद्दल सांगा.
हे जास्वंदाचे फुलं आहेत, खूप सुंदर फिनिशिंग मध्ये आहेत, जे आपण बाप्पासाठी लावतो.
हां, हां.
तर ह्याच्यामध्ये वेगवेगळे आहेत. लाल कलरचं जर ओरिजिनल आपण जास्वंद फुल लाल असतं तर त्याला हा गोल्ड प्लेटिंग आहे, त्याच्यावर लाल कलर केलेला आहे.
हां. अच्छा.
कुणाला जर गोल्ड प्लेटिंग किंवा लाल कलर नको असेल तर ते पूर्ण चांदीमध्ये आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर हे कमळचं फुल आहे, हेही खूप सुंदर आहे.
ओ.
इतकं रेखीव आणि फिनिशिंग खूप सुंदर आहे त्याचं.
अच्छा.
त्याच्यामध्ये हे दुसरं जे फुल आहे ते गोल्ड प्लेटिंग गंगा जमुना पॉलिश आपण म्हणतो याला.
अच्छा.
तर त्याला चांदीचं आणि वर त्याला गोल्ड प्लेटिंग केलेलं आहे.
अच्छा अच्छा.
मग ते प्रत्येक वेगवेगळे साईज जे जवळपास एक 700-800 रुपयापासून फुलं चालू होतात.
हां हां.
वेगवेगळी साईज, डिझाईन, फिनिशिंग.
हे पण सुंदर आहे बघा, असं गुलाबी कलर मध्ये आहे. आणि हे पण तेच आहे का जास्वंदाचं?
गंगा जमुना पॉलिश केलेलं आहे.
अच्छा. हम्म, हम्म,
ह्याचं पण खूप सुंदर फिनिशिंग आहे.
हम्म.
आपण आता काही लोक नवस मागतात, मग ते नवस फेडण्यासाठी आपण कोणी जास्वंद फुल आहे, कोणी मोदक आहे, कोणी दुर्वा आहे, तर हे सगळे आपण त्या हिशोबाने ठेवलेले आहेत की ज्यांचं कमी बजेट असेल तर त्यांच्यासाठी हे खूप सुंदर वस्तू आहे.
अच्छा. हां हां. ओके. हे काय आहे?
हे नारळाचं झाड आहे जे आपण बाप्पाच्या सजावटीसाठी ठेवू शकतो.
अच्छा.
आता गौरी गणपती, गौरीमध्ये पण खूप चांगली सजावट लोक करतात. तर हे केळीचं घड आहे, हे केळीचं झाड आहे, हे पण आपण सजावटीसाठी ठेवू शकता.
हां हां हां. याच्यात कमी जास्त वजनाचं आणि साईजचं आहे का?
हा नाही, आता आपल्याकडे हेच आहे, पण येतात भरपूर, ते आम्ही उपलब्ध करून देतो प्रत्येक गिऱ्हाईकाला.
हां.
एक दुसरं म्हणजे हे केवड्याचे पान आहेत, तेही आहेत जे कमी वजनामध्ये जवळपास एक 400-500 रुपयापासून छोटंसं पान आहे हे.
हां हां. हम्म, हम्म, हम्म.
तर हे 600 रुपयाचं पान आहे.
अच्छा.
हे वजनच्या अनुसार असतंय, कधी कधी वजन पुढं मागं झालं तर किमतीमध्ये फरक येत असतो.
अच्छा. हे बघा, हे सुंदर मुकुट आहेत बघा वेगवेगळ्या रंगामध्ये.
हा, तर हे मुकुट आपण रेग्युलर मुकुट आहेत जे आता जनरली सगळे चांदीचे मुकुटाला पांढरेच, तर ह्याला मीना वर्क केलेलं आहे, गुलाबी मीना, लाल हिरवे खडे टाकलेले आहेत त्यामध्ये.
हां हां. हो.
तर हे सगळे वेगवेगळे प्रकारचे आणि साईज आहेत, छोटी मोठी सगळी साईज ह्याच्यामध्ये.
हम्म.
तर हे तुम्ही बघू शकताय, हे खूप चांगली डिझाईन आहे आणि गणपती बाप्पाला हे उठून येतात.
हां. हम्म, हम्म, हम्म. ह्याच्यामध्ये अजून डिझाईन्स पण आहेत वेगवेगळ्या मुकुटमध्ये.
हा, आता हे जे मुकुट आहे ते कमानवाले आहेत, जे जर मोठी मूर्ती असेल 2.5-3 फुटाची तर त्याच्यासाठी हे खूप उपयोगी आणि खूप सुंदर वस्तू आहे.
अच्छा. हम्म, हम्म,
कमानमुळं आता हे तुम्ही हा मुकुट बघा, दोघांचा जरा फरक बघून घ्या की हा मुकुट बघा तुम्ही आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला तुरंत फरक कळेल.
हम्म. हो.
कमानमुळं त्याचं लुक एकदम चेंज होऊन जातं.
हो, आणि मोठा पण दिसतो, भरपूर मोठा दिसतो.
हो, कमानमुळे वजन वाढतं, पण त्याच्यासमोर आपण आज देवासाठी करतोय तर मला वाटतं 2 पैसे जास्त खर्च केले तर काय अडचण नाही येणार, कारण ते रिटर्नच येणार आहेत आपल्याला.
हो. हो, मस्त सुंदर आहे.
तर हा, तर हे आम्ही कस्टमरला जास्त करून कमानवाला मुकुट घेण्याचा सांगतो, तर ते उठून येतात. ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी साईज आहे छोटी मोठी.
हे बघा, भरपूर साईज आहे बघा लहानमध्ये पण.
आता हा एकदम छोटा मुकुट, जर तुमची मूर्ती अर्धा फूट किंवा 1 फूटपेक्षा छोटी आहे तर त्यांच्यासाठी हा कमानीचा मुकुट आहे.
हम्म, हम्म. हो, वाव, छान आहेत बघा, मस्त आहे.
आणि सगळी रेंज आहे, जवळपास एक 2.5-3 तोळ्यापासून मुकुट चालू होतात कमानवाले.
अच्छा. तर ही पण थोडी व्हरायटी आहे ना?
आणि बिगर कमान, हा बोला ना. हा, आता हे पण तेच आहे, हे कमान नाहीये ह्याला, हे कमी वजन मध्ये आहे.
हं, हं. डायरेक्टली बसवण्यासाठी.
हा, त्याच्या मागे गोंडा देतो आम्ही तुम्हाला, तर ते गोंड्यानी आपण व्यवस्थित बसवू शकता.
हां हां हां.
आता हा, हे मोठी साईजचे मूर्तीसाठीचे आहेत.
अच्छा, इथे पण आहेत बघा, भरपूर मोठे पण आहेत. हं.
आता हा जो आहे तो आपण हे टिकलीवाले आता जे बघितले ते सगळे टिकलीचे मुकुट होते.
हां हां.
आता हा जो मुकुट आहे तो छापील म्हणतो याला, जे एकदम कमी वजनाचे असतात, पत्र्याचे असतात.
अच्छा. हं, हं.
तर ते पण छोटी मूर्ती असेल अर्धा फूट किंवा 1 फूट किंवा त्यापेक्षा छोटी, तर त्यांच्यासाठी हे सगळे वेगवेगळे रेंज आहेत.
हं. हं, हं, हं.
ते जवळ हां, हे सगळे वेगवेगळे साईज आहेत जे जवळपास आजच्या किमतीनुसार 1200-1500 पर्यंत जातात.
याच्यात साईज पण आहेत ना छोट्या मोठ्या? हे पण छान छोटे छोटे.
आता हा बघा, हा एकदम छोटा मुकुट आहे. ह्याची
बालकृष्णाला वगैरे पण तुम्ही असं घालू शकता बघा, एकदम छोटे छोटे आहेत.
हो, ह्याची आजच्या किमतीनुसार 300 रुपयाच्या आसपास किंमत जाते याची.
अच्छा.
पण हे तुम्हाला जर घरात विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे किंवा बालगोपालाची मूर्ती आहे किंवा एकदम छोटी म्हणजे 3-4 इंचाची जर गणपती मूर्ती आहे तर त्यालाही तुम्ही हा मुकुट घालू शकता.
हा हा
हे गंगा जमुना पॉलिश आता जे सांगितलं तसंच आहे.
हा हा हा.
हे पण कमी किमतीमध्ये छोटी साईज पासून मोठी साईज पर्यंत उपलब्ध आहे.
हा, वेगवेगळे बघा तुम्ही, बघा आता वेगवेगळे आकर्षक दिसण्यासाठी मुकुट असे वेगवेगळे त्यांना छान काम केलेले आहे. ह्याच्यात पण बघा सुंदर असं मीनाकारी वर्क केलेलं आहे. हिरवा ब्ल्यू कलर असेल किंवा गुलाबी कलर, सुंदर आहेत बघा, छान छान. हे काय सर?
हे आता हे आपण ह्याला बाजूबंद म्हणतोय आपण, पण हे मल्टीपर्पज यूज म्हणून तुम्ही हे वापरू शकता की आता हे तुम्ही मूर्तीला बाजूबंद म्हणून तुम्ही हे वापरू शकता किंवा सोंडेला जर मोठी मूर्ती थोडी असेल तर त्याला सोंड म्हणून वापरू शकता किंवा हे तुम्ही कमरपट्टा म्हणून वापरू शकता.
अच्छा. हं, ओ, अच्छा. हा, डिपेंड म्हणजे आपल्याला कसं हवंय.
हा, तर तुम्ही कसं वापरताय त्याच्यावर आधार आहे. पण खूप चांगली वस्तू आहे ती, त्याच्यामुळं पण दिसायला सुंदर दिसते मूर्ती आपली.
इथे बघा उंदीर बाप्पा आहे. तर सर यात काय वजनापासून आहे, म्हणजे कसे?
हे सगळे हे भरीव उंदीर आहेत.
हम्म,
आता हे दोघा उंदीरांचं म्हणजे हे अर्धा तोळा वजन आहे, ह्याचं 1 तोळा वजन आहे.
हम्म,
दोघांचं डिफरन्स आहे वजनामध्ये, पण त्याच्यामध्ये फिनिशिंगचं पण खूप अंतर आहे.
हम्म,
हा एकदम रेखीव आणि भरीव आहे, त्याचं फिनिशिंग मीनावर का चांगलं केलेलं आहे आणि कास्टिंगचे उंदीर मामा आपण ह्याला म्हणतो, मूषक, आणि हे पोकळ आहे.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
तर हे दिसायला सुंदर आहे पण वजनाला हे कमी आहे आणि हे वजनाला थोडे भरीव आहे, पण त्याच्यामध्ये थोडंसं फिनिशिंगचा तेवढा फरक येतो.
अच्छा.
ते त्याच्यामध्ये वेगवेगळी रेंज आहे.
हा हा हा.
कास्टिंगचे जे भरीव आपण उंदीर म्हणतो ना, ते 1 तोळा, 1.5, 2, 2.5, 3 आणि हे सगळे पोकळ जे आहे अर्धा तोळापासून स्टार्ट होतात.
हम्म, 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 हम्म.
मग अर्धा तोळापासून 1 तोळा, 1.5 तोळा, 2 तोळा असे उंदीर मामा आहेत.
अच्छा. आणि हे प्लेट्स कसे म्हणजे फळांच्या प्लेट्स आहेत का?
हां, हे आता आपण नैवेद्य म्हणून आपण बाप्पासमोर ठेवू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
लाडूची डिश आहे ही. आता त्याच प्रकारमध्ये हे लाडूची डिशला गोल्ड प्लेटिंग केलेलं आहे, गोल्ड आणि सिल्वर प्लेटिंग.
अच्छा. अच्छा, हे छोटे छोटे काय प्राइस मध्ये बसतात मग?
हे सगळे वेगवेगळे किंमत 2000, 1500, 2500 असे वेगवेगळे किंमत असतात.
अच्छा.
त्याच्यामध्ये हे केळीचं घड आहे. आता आपण पान सुपारी वगैरे ठेवतो तर त्याच्यासोबत सुपारीसोबत आपण हे केळी ठेवू शकतो.
हा हा. अच्छा.
किंवा आपण आता हे फ्रुट्स आहेत, फळं ज्याला आपण फळं आहेत आणि ड्रायफ्रूट आहेत, काजू बदाम, तर तेही शुद्ध चांदीमध्ये आहे.
हम्म, हम्म,
त्याच्यासोबत आपण केळीचं पण देवासमोर ठेवू शकतो. आणि दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे पान सुपारी, ते आपल्याला असायला पाहिजे आपल्या मूर्ती समोर. तर हे सगळे ते वेगवेगळे वजनाची आहेत. सुपारी आपण म्हटले तर ही आता छोटी सुपारी आहे तर ती जवळपास तुम्हाला 250 रुपयापासून स्टार्ट होती.
हम्म, हम्म. अच्छा.
हो, तर त्याच्यामध्ये पण वेगवेगळी वजनाची आहे, छोटी मोठी सुपारी आहे जशी तुम्हाला पाहिजे तशी.
हम्म, हम्म,
एक मिनिट, एक मिनिट.
हे तोडे आहेत देवासाठी. तर हे छोटी मोठी सगळी वेगवेगळी रेंज आहे, जशी मूर्ती असेल तशी वजनाच्या हिशोबाने 4.5 तोळे, 5 तोळे, 3 तोळे असे वेगवेगळे वजनाची रेंजमध्ये तोडे आहेत जे तुम्ही बाप्पासाठी घेऊ शकता. आणि हे ॲडजस्टेबल असतात वजनाच्या हिशोबाने, सॉरी साईजच्या हिशोबाने ॲडजस्टेबल असतात.
अच्छा.
जसे छोटे मोठे हात असेल ना तसे तुम्हाला हे ॲडजस्ट करून लावता येतात, कारण ह्याला स्क्रू लावलेले असतात.
अच्छा.
त्यामुळं कसेही जरी मूर्ती असेल त्याला फिटिंग करता सोयीस्कर जातं तुम्हाला. आता सर्वात महत्त्वाचं आपण एक दागिना आपण म्हणू शकतो ते बाप्पासाठी हार असतो. तर कुठलीही मूर्ती जरी घेतली तरी एक हार तर असायलाच पाहिजे. तर आपण त्यासाठी वेगवेगळे हारची रेंज आहे इथं, ज्यामध्ये छोटे मोठे मूर्ती जशी असेल तशी, तर 1 फूट, अर्धा फूट किंवा त्यापेक्षाही जास्त, तर हे वेगवेगळे प्रकारचे सगळे हार आहेत, ज्याच्यामध्ये गोल्ड प्लेटिंग आहेत, शुद्ध चांदीवर सोन्याचं पाणी लावलेलं किंवा मग मीनाकारी केलेलं, असे खूप सारे वेगवेगळे. तुम्ही आता हा तुम्ही बघताय तर हा मोदक हार आहे 21 मोदकचा. त्याच्यानंतर हा आहे तो दुर्वा हार आहे. ते आता आपण जसं म्हणतो रेग्युलर असण्यापेक्षा थोडं वेगळं काहीतरी म्हटलं तर हे फॅन्सीमध्ये मीना वर्क केलेलं आहे, तेही खूप सुंदर मूर्तीला हार घातल्यानंतर ते उठून येतो.
फॅन्सी मध्ये. हा. अच्छा. हे जास्वंदाचं.
हे जास्वंदचा हार आहे, खूप म्हणजे हे जरा सॉलिड जाड आहे, त्याच्यामध्ये कमी वजनाचा पण आहे, तोही मी तुम्हाला दाखवतो आता.
हा हा. आणि कमी लेंथचा पण मिळेल ना छोट्या मूर्ती?
ह्याच्यामध्ये 2-3 लांबी असते छोटी मोठी.
हा, हा.
तर हे गोल्ड प्लेटिंग केलेलं आहे, हा पण खूप सुंदर आहे नेकलेस, मोदकचा हार आहे गोल्ड प्लेटिंग केलेला. हे सगळे वेगवेगळे प्रकारचे आता नवीन नवीन जसजशी टेक्नॉलॉजी येते त्या हिशोबाने नवीन नवीन डिझाईन आपण तयार करत असतो.
खूप सुंदर डिझाईन्स आहेत बघा आणि भरपूर व्हरायटी. म्हणजे आता मी जे नेकलेस दाखवते ना त्यातलं एकही रिपीट नाहीये. ह्या सगळ्या आम्ही सिंगल डिझाईन्स दाखवल्या. यातल्या तुम्हाला साईज वेगवेगळ्या लेंथचे आणि वजनाचे तुम्हाला मिळतील ऑर्डरनुसार, किंवा तुम्ही सरांना नंबरवर स्क्रीनवर नंबर दिलाय त्याच्यावर तुम्ही जर व्हॉट्सअप केला तर ते तुम्हाला सांगतील. तुम्ही ऑनलाईन डायरेक्टली तुम्हाला आवडलेली वस्तू पेमेंट करून बुक करू शकता, ते तुम्हाला कुरिअर पण करतील. खूप सुंदर सुंदर फुलं आहेत.
आता हा जो तुम्ही ह्याचा हार बघताय जास्वंद फुलाचा, तर हा कमी वजनाचा आहे. ह्याचे जास्वंदचे फुलं थोडे पातळ आहेत, पण देवाला दिसायलाही सुंदर दिसेल, तुम्ही घेऊ शकता. आता एकदम छोटा हार आहे हा, जवळपास याची किंमत तुम्हाला 1800 ते 2000च्या आसपास जाणार, पण छोटी मूर्तीसाठी हे उपयोगी आहे, चांगली वस्तू आहे.
अच्छा.
आणि आम्ही काही तुम्ही आम्हाला मूर्तीची साईज सांगितली तर आम्ही त्याप्रमाणे तुम्हाला अख्खा सेट तयार करून देऊ, ज्याच्यामध्ये छोटासा मुकुट, हार, दुर्वा, हातातले तोडे किंवा जानवं, तर हे सगळी वस्तू आम्ही तुम्हाला तयार करून देऊ जसं तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे.
हे काय आहे सर?
हे मासा आहे, आता सध्या खूप त्याचं प्रचलित आहे, ज्याला आपण म्हणतो की पाण्यामध्ये आपण ह्याला ठेवू शकतो किंवा आपल्या घरामध्ये आर्थिक आणि शारीरिक आणि समृद्धी राहणार त्यासाठी हे खूप आता सध्या उपयोगी आहे.
हा हा. हो. अच्छा. हो. अच्छा.
त्याच्यामध्ये हे तुम्ही एका डिशमध्ये पाणीमध्ये हे ठेवू शकता किंवा तुमचं कबर्ड आहे किंवा कॅश काउंटर, कुठेही तुम्ही हे मासा ठेवू शकता.
हा हा.
त्याच्यामध्ये तुम्हाला आर्थिक वृद्धी आणि चांगलं आरोग्य लाभेल ह्याचं एक गणित आहे.
ओ.
त्या हिशोबाने हे खूप लोक घेऊन जातात आमच्याकडनं. एक कासव आहे, हेही तुम्ही घेऊ शकताय. काचेची प्लेटमध्ये, चांदीची प्लेटमध्ये, तांब्याची प्लेटमध्ये तुम्ही हा कासव ठेवू शकता.
आता तुम्हाला मासा गळ्यात घालायचा असेल तर आपण हे पेंडल ठेवलेले आहेत.
हो, खूप छान छान.
तर छोटे छोटे, हो, हे छोटे छोटे पेंडल आहेत जे वेगवेगळे शेपमध्ये आहेत.
हम्म. हम्म.
तेही आता सध्या चांदीची चेनमध्ये लहान मुलांना घातले जातात, मोठेही घालतात आणि खूप ट्रेंडमध्ये आहे हे सगळे.
अच्छा. अच्छा. आणि बघा असं मस्त असे मूर्ती आहे.
आता श्रावण मास चालू आहे सध्या, तर आपण शंकराची पिंड आहे, ते पोकळ भरीव सगळ्या वजनामध्ये आपण ठेवलेली आहे.
हा, हा. अच्छा.
त्याच्या पुढे जर आपण बघितलं तर मग दिवाळी येणार आहे, तर दिवाळीसाठी पण आतापासून आपण तयारी करू शकतो. त्याच्यासाठी वसुबारससाठी गाय वासरू आहे, हे भरीव आहेत.
हम्म, हम्म.
आमच्या इथे पोकळही आहेत, पण ही मी खास तुम्हाला भरीव दाखवतोय.
हम्म. अच्छा.
त्याचं फिनिशिंग खूप सुंदर आहे, रेखीव आहे.
हम्म. अच्छा.
थोडंसं महाग जातं, पण सध्या लोक जास्त करून भरीव घेण्यामध्ये कल आहे त्यांचा.
हम्म. ओके.
त्याच्या प्रत्येक ह्याच्यामध्ये हे सगळे आता आम्ही दाखवतोय ते भरीव मूर्त्या आहेत.
अच्छा.
हे गणपती लक्ष्मीची भरीव मूर्ती आहे, जे दिवाळीमध्ये तुम्ही पूजेसाठी घेऊ शकता. ही पोकळ आहे, तर आता हायड्रॉलिक पॅटर्न म्हणून सध्या फिनिशिंगचं एक टेक्नॉलॉजी निघालेली आहे, तर त्या हिशोबाने हे तुम्हाला रेखीवपणा येणार.
हम्म, हम्म. हा, हा. हम्म.
जरी ही पोकळ असली तरी फिनिशिंग खूप चांगलं आहे त्याचं मूर्तीचं.
अच्छा.
त्याच प्रकारमध्ये हे मोठी साईज आहे मूर्तीची.
अच्छा.
तुम्ही कुणाचे वास्तुशांती किंवा काही असेल घराचं ऑफिसचं ओपनिंग वगैरे, तर त्यामध्ये गिफ्ट म्हणून पण हे चांगली वस्तू आहे देण्याकरिता.
अच्छा.
आणि त्याच भरीव मूर्त्यांची वेगवेगळी साईज आहे, छोटी मोठी.
आणि डिझाईन पण वेगळी आहे बघा, इथे अन्नपूर्णा आहे.
हा, आता हे अन्नपूर्णाची मूर्ती आहे. तर हे एक मूर्ती बघा तुम्ही, इथं तुम्हाला खास दाखवतो.
हा.
हे गणपती लक्ष्मी सरस्वती हे अख्खं कॉम्बिनेशन आपण केलेलं आहे, जे दिसायला खूप सुंदर आहे आणि तुम्ही गिफ्ट करण्यासाठी किंवा तुमची घराची पूजा घरमध्ये हे तुम्ही नक्की ठेवू शकता.
हा. अच्छा. हम्म. हो, छान आहे बघा. आणि म्हणजे जे लक्ष्मीच्या मूर्त्या आहेत त्या कमळामध्ये बसलेल्या आहेत, पण त्याची प्रत्येकाची डिझाईन सुबक आहेत खूप बघा. श्रीकृष्णाची मूर्ती पण छान आहे.
हे आता बालकृष्ण आहे, आपण लड्डू गोपालही म्हणतो याला.
हा, हा.
तर ह्याच्यामध्ये पण खूप सारे वेगवेगळी वजनाची रेंज आहे, ते तुम्ही बघा.
अच्छा. हम्म.
छोटेसे छोटेपासून मोठीची रेंज आहे.
हो.
आणि श्रावण मास आहे तर त्यासाठी खूप ग्राहक आपल्याकडनं घेऊन जात असतात. तर एक अजून दुसरी एक वस्तू दाखवायची कारिगिरी म्हणजे ही छोटीशी गणेश मूर्ती, म्हणजे जवळपास एका तोळ्याची पूर्ण भरीव मूर्ती आहे, पण इतकी रेखीव आणि सुंदर आहे ना.
हो. हा, हा. अच्छा. कितीपर्यंत बसते सर अशी एक तोळ्याची?
हे 1500च्या आसपास अंदाजित जाती, पण खूप रेखीव आहे, सुंदर आहे.
हा.
आपल्या देवघरमध्ये आपण हे ठेवू शकता गणेशची मूर्ती.
छोटे छोटे आहेत बघा, मस्त, म्हणजे आपल्या बजेटनुसार पण आपण घेऊ शकतो. खूप सुंदर बघा कसे वाटतायत, मस्त एकदम रेखीव मूर्त्या आहेत. काही भरीव आहेत, काही पोकळमध्ये आहेत. तुमच्या बजेटनुसार तुम्ही घेऊ शकता बघा.
आपण एक वेगळी वस्तू आता बघतोय. हे सर्वांच्या घरात असतात, टाक म्हणतो आपण त्याला, देव. तर हे आम्ही एका आमच्या ग्राहकासाठी बनवलेले आहेत.
अच्छा.
तर ह्याची खासियत आता असं आहे की रेग्युलर देवपेक्षा ह्याची एकदम रेखीवपणा आहे. तुम्ही हे बघा खंडोबा म्हाळसासोबत, तर रेग्युलर देव असतात त्याच्यापेक्षा ह्याची थोडंसं वजन जास्त आहे, पण इतका रेखीवपणा आहे ना.
हम्म. हा, हा.
आता नवीन टेक्नॉलॉजी निघालेली आहे 3D मध्ये, तर ते 3D मध्ये हे देव बनवलेले आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं पहिल्याचे जे काळात देव असायचे त्याच्यापेक्षा हे टिकाऊपणा जास्त आणि होत आहे.
आणि उठून दिसते डिझाईन त्याची.
तेच इतकं सुंदर आम्ही जे कस्टमरसाठी हे बनवले त्यांच्या घरात त्यांच्या पाहुण्यांनी बघितले ना, त्यासाठी आम्हाला परत रिपीट ऑर्डर आला की आम्हाला पण हेच देव बनवून द्या. तर आम्ही खास हे आपले YouTubeचे चॅनल्सचे सर्व श्रोतांसाठी हे देव दाखवतोय.
अच्छा.
तर इतकं सुंदर रेखीवपणा आहे ना, तर असे देव तुम्ही नक्की बनवून घेऊ शकता. तुमचे जे काही देवाला तुमच्या घरात जे देव लागत असेल ते नाव सांगितले तर आम्ही त्याप्रमाणे सगळे वेगवेगळे, आता तुळजापूर आहे, अंबाबाई आहे, खंडोबा आहे, हो, स्त्री पुरुष सगळ्यांचे देव आम्ही तुम्हाला पाहिजे तसे बनवून देऊ शकतो.
तुम्ही फोटोनुसार कस्टमाइज करून देता का?
हे आता आपण शस्त्र बघतोय गणपती बाप्पासाठी, त्रिशूळ परशु. तर ह्याच्यामध्ये खूप सारे रेंज आहेत, मिनिमम पासून मॅक्झिमम पर्यंत, जे तुम्हाला 1.25 तोळा 1.5 तोळापासून चालू होतात ते 2.5 3 4 तोळेपर्यंतची रेंज आहे ही सगळी. तर हे वेगवेगळे शस्त्र बघताय तुम्ही, त्रिशूळ परशु. नंतर हे आहे सोंड. सोंड आहे जे आपण देवाच्या चेहऱ्याच्या वर लावतो हे. ह्याच्यामध्ये पण हे ऍडजस्टेबल आहेत. मूर्ती जरी का छोटी मोठी असली तरी तुम्ही हे व्यवस्थित बसवता येतात.
अच्छा.
त्याला गोंडा असतो मागं, ते गोंड्या थ्रू तुम्ही बसवू शकता हे.
हे पण सोंडच आहे, पण हे डायरेक्टली
हा, हे गोल, हे प्लेन आहे, पट्टी आहे आणि हे गंगा जमुना पॉलिश केलेलं आहे हे. तर हे तुमची सोंड जशी देवाची मूर्ती असेल त्याप्रमाणे तुम्हाला ऍडजस्ट करता येतंय हे.
हे पण सोंडच आहे.
हे सोंडचाच एक भाग आहे, हे वेगळे आहे, थोडं भरीव सोंड आहे, दिसायला खूप सुंदर आहे.
हे बघा, याच्यामध्ये साईज पण तुम्हाला मिळतील. त्यांच्याकडे भरपूर डिझाईन आहे. आता आम्ही व्हिडिओमध्ये लिमिटेडच दाखवतोय, तर तुम्हाला भरपूर डिझाईन्स मिळतील. बघा, मस्त छान. आणि पूजेसाठी लागणारे ताट वगैरे आहे सगळे.
हे आता पूजेचे ताट आपण बघतो, नैवेद्याचे ताट आहे ह्याच्यामध्ये.
हा हा.
तर हे सगळे वेगवेगळे. आता हे तुम्ही देवासाठी नैवेद्याचा हा ताट आहे, हा पूजेचा ताट आहे, त्याच्यामध्ये हळदी कुंकूसाठी करंडा आहे, उदबत्तीचं एक स्टँड आहे, निरंजन आहे, घंटी आहे आपण आरतीसाठी वापरतो, पळी फुलपात्र आहे, कळस गिंडी आहे. हे खूप वस्तू वेगळी आहे, जे काही एरियामध्ये हे जास्त प्रचलित आहे, तरी आपण हे ठेवलेलं आहे.
हो हो. आणि सर ताटांमध्ये कमी जास्त साईज पण आहे का वाटीचं?
हा, आता हे ताट आहे, हे 6 तोळ्याचं आहे. छोटंसं जरी असलं तरी आरतीसाठी ज्याचं बजेट कमी आहे तुम्ही आरतीसाठी वापरू शकता.
हा. अच्छा.
तर हे ताट आहे, हे पण जवळपास 8 तोळ्याचं आहे, पण चालून जात आहे.
पुरणपोळीच्या नैवेद्यासाठी पण तुम्ही घेऊ शकता तसं छान.
देवासाठी आपण असं गरजेचं नाहीये सगळं वस्तू एका वेळेस घ्यावं. दरवर्षी आम्ही आमच्या ग्राहकांना सांगत असतो की किमान एक तरी वस्तू देवासाठी घ्यावी, त्याच्यामुळं कसं देव खुश झाला तर तो डबल आपल्याला देतो. त्यासाठी तुम्ही नक्की अवश्य हरिकृष्ण ज्वेलर्समध्ये या, कारण गेल्या वर्षी पण आम्ही आपल्या युट्यूब चॅनलसाठी मी गेल्या वर्षी व्हिडिओ बनवला होता, त्यातून खूप भरभरून प्रतिसाद मला आपल्याकडनं मिळाला. तर तीच अपेक्षा घेऊन परत आता नवीन व्हिडिओ बनवलाय, नवीन दागिने, नवीन रेंज, नवीन वजनाची पॅटर्न. तर ह्या वर्षीही तुमच्याकडनं चांगली अपेक्षा आहे. धन्यवाद.
Anywhere you go, you belong. Anywhere you say, anywhere you say, anywhere.